ठाकरे घराण्याचे वांद्रे येथील निवासस्थान असलेल्या मातोश्री परिसरात अचानक ड्रोन घिरट्या घालत असल्याची माहिती समोर आली आहे. हे ड्रोन कोणी उडवले आहेत, त्यामागचा हेतू नेमका काय आहे, असे अनेक प्रश्न लोकांना पडले आहेत. मातोश्री परिसरात ड्रोनच्या अचानक घिरट्या घालतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले आहेत. ड्रोनच्या माध्यमातून नजर ठेवली जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. आता नेमकं सत्य काय आहे हे देखील समोर आले आहे. मातोश्री आणि MMRD कार्यालयाच्या मधल्या रस्त्यावर हे ड्रोन घिरट्या घालत असल्याचे दिसून आले. हे ड्रोन मातोश्रीमधील सुरक्षा रक्षकांच्या दृष्टीस पडले. त्यावेळी त्यांनी हवेत उडणाऱ्या या ड्रोनचा व्हिडिओ शूट केला. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या ड्रोनच्या माध्यमातून उद्धव ठाकरे यांना भेटायला येणाऱ्या व्यक्तींवर नजर ठेवली जात असल्याचा आरोप ठाकरे गटातील नेत्यांनी केला. पण पोलिसांनी यावर स्पष्टीकरण देऊन हे चर्चांना पूर्णविराम दिला आहे. मातोश्री परिसरात ड्रोन फिरताना आढळले होते. त्यावर आता मुंबई पोलिसांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. MMRDAने परवानगी घेऊनच BKC आणि खेरवाडी परिसरात ड्रोन उडवले आहेत.